आफ्रिका महाद्वीपाच्या दक्षिणेमध्ये बोत्सवानामध्ये जगातील सर्वात मोठा हिरा सापडला आहे. लुकारा डायमंड कॅनडाय कंपनीची कॅरो खाणीत हा हिरा मिळाला आहे. हा हिरा 2492 कॅरेटचा आहे. यापूर्वी 1905मध्ये जगातील सर्वात मोठा हिरा सापडला होता. 3016 कॅरेटचा जगातील सर्वात मोठा हिरा आहे. बोत्सवानामध्ये सापडलेला हिरा हा जगातील दुसरा सर्वात मोठा हिरा ठरला आहे. 2019मध्ये याच खाणीत 1758 कॅरेटचा सेवेलो हिरा सापडला होता. हा हिरा फ्रान्समधील फॅशन कंपनी लुई विटॉन यांनी खरेदी केला होता. आत्ता सापडलेला हिरा बोत्सवानाची राजधानी गेबेरॉनपासून अर्धा किलोमीटर अंतरावर असलेल्या कॅरोच्या खाणीत सापडला आहे. तर 2017मध्ये कॅरो खाणीत 1111 कॅरेटचा लेसेडी लारोना हिरा मिळाला होता. तो ब्रिटनमधील एका सराफाने 444 करोडमध्ये खरेदी केला होता. बोत्सवाना हा जगातील सर्वात मोठ्या डायमंड उत्पादकापैकी एक आहे. जगातील 20% हिऱ्यांचे उत्पादन येथेच होते. लुकारा डायमंड फर्मचे हेड विल्यम्स लॅम्बने सांगितले की, आम्ही या शोधाने खूपच आनंदी आहोत. आमच्या मेगा डायमंड रिकव्हरी एक्स-रे टेक्नॉलॉजीने या हिऱ्याचा शोध घेतला. 492 कॅरेटच्या हिऱ्याला पैलू पाडण्याचा आता प्रयत्न होत आहेत. दरम्यान 1905मध्ये दक्षिण आफ्रिकेच्या प्रीमियर नंबर 2च्या खाणीतून निघालेला कुलिनन हा हिरा आत्तापर्यंतचा सर्वात मौल्यवान हिरा ठरला आहे. याचे नाव खाणमालक थॉमस कुलिनन यांच्या नावावरून ठेवले गेले आहे. 1907मध्ये ब्रिटिश राजा एडवर्ड सातवा याला हा हिरा भेट म्हणून सादर केला होता. त्यानंतर यम्सडमच्या जोसेफ एशर याने वेगवेगळ्या आकारामध्ये आणि साईजमध्ये तुकड्यामध्ये हा हिरा विभागला होता. कुलिनन हिऱ्याला ग्रेट स्टार ऑफ आफ्रिका असेही संबोधले जाते. यातील सर्वात मोठा तुकडा ब्रिटनचे राजा चार्ल्स यांच्या राजदंडामध्ये लावलेला आहे. त्याचा दुसरा सर्वात मोठा तुकडा राजपरिवाराच्या इम्पिरियल इस्टेट क्राऊनमध्ये जडलेला दिसेल. हिरा 100% कार्बनपासून तयार होतो.